श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळांनो, तुम्ही आजपर्यंत माझ्या प्रेमापासून दूर आहात असे तुम्हाला जरी कदाचित वाटत असले तरी ते खोटे ठरणार. कारण बाळा, मी तुमच्यावर सतत प्रेमाचा झरा ओतणारा देव आहे. तुमच्यावर भरभरून प्रेम आणि आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. तुम्ही जर आज या संदेशाला पुढील अकरा मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ इथून पुढे अकरा मिनिटे हा संदेश ऐकेल त्यावर ते चमत्कारिक आशीर्वाद दिल्या जातील. त्याला दुःखापासून, क्लेशापासून दूर केल्या जाईल. देवाची आज्ञा म्हणून हा संदेश स्वीकार करा. तुमच्या आयुष्यातील खूप काही कटकटी, क्लेश, संघर्ष दूर जाताना तुम्ही अनुभव करणार आहात. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद घेऊन आलो आहे ज्यामुळे तुझ्या जीवनातील त्या अंधकार्या जागा भरून निघणार आहेत. जेव्हा तुम्ही माझा धावा करता, माझे नामस्मरण करता किंवा मन लावून माझे संदेश ऐकता तेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येताना तुम्ही अनुभव घेता. आजही तसेच काही घडणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुलांनो, तुमच्यातील कुठल्याही मनाने ती शंका आणि कुशंका इथेच सोडून द्यावी आणि माझ्या प्रेमासाठी, माझ्या आशीर्वादांसाठी सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. तुमच्या मनातील तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणारे हे संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकलेत तर तुमच्या जीवनात तो प्रकाश, तो आनंद निश्चित येणार, यात शंका बाळगू नका. देव तुमच्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही देवाकडे जी काही प्रार्थना करत आहात ते सर्व काही एकत्रित करून तुम्हाला तुमच्या कर्मासह मोठे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तो मोठा चमत्कार तुमच्या दिशेने देव पाठवत आहेत. त्याला स्वीकार करण्यासाठी तत्पर व्हा, सज्ज व्हा.
देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू जेव्हा जेव्हा संघर्ष करत होतास त्या काळातही मी तुझी साथ सोडली नाही, मी तुझा हात सोडला नाही. बाळा, आज तू ज्या स्थितीत आहेस, जे काही प्राप्त केले आहेस ते सर्व काही माझ्या आशीर्वादाने तू प्राप्त केले आहे. ते नाते जे प्रेमळ आहे तुझ्यासाठी ते मीच तुला प्रदान केले आहे. देव म्हणतात, तू ज्या चिंतेत आहेस ती चिंता दूर करणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत देत आहे. एक मोठा आर्थिक चमत्कार तुमच्या दिशेने लवकरच घडणार आहे. पुढील एका महिन्यात तुमचे जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. तू ज्या कार्याला सुरुवात केली आहे ते नवीन कार्य खूप काही प्रगतीच्या दिशेने जाणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या कार्यात तुला अधिक प्रगती साधल्या जाईल, जी प्रगती तुमचे संपूर्ण आयुष्य परिवर्तन करणारे ठरेल. हे परिवर्तन शुभ आणि तुमच्यासाठी अधिक शुभ ठरणार आहे. देव म्हणतात, इथून पुढे मी तुमच्या आयुष्यात जे नाते देईल, ज्या लोकांना आणेल ते प्रभाव दाखवणारे ठरेल. देवाची इच्छा आहे की तुम्ही सर्व काही करा, पण देवाचे स्मरण अधिक ठेवा. देव तुमच्याकडे ते आशीर्वाद आणि ते चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही केलेली प्रार्थना, तुम्ही केलेली विनवणी देवानी ऐकली आहे. देव तुमच्या सर्व काही इच्छा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, बाळा, काही गोष्टी आज पडद्याआड आहेत, त्या तुला दिसत नसल्या तरी त्या घडत आहेत. त्या मोठ्या घटना, ते मोठे चमत्कार तुझ्या दिशेने येऊ पाहत आहे. त्यासाठी तू आनंदाने सज्ज राहा, कारण ते मोठे आशीर्वाद तुझ्याच दिशेने मी पाठवू इच्छितो. तेव्हा ते सर्व काही तुझ्या चांगल्या कर्माचे फळ एकत्र करून तुला चमत्काराच्या रूपात देण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी माझ्याकडे काही अशा चमत्कारिक योजना आहेत ज्या तुझ्यासाठीच आणि तुझ्यासाठीच कार्य करणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझे चांगले कर्म देखील पाहिले आहे आणि तुझ्या काही चुका देखील पाहिल्या आहेत. त्या चुकांच्यासाठी तू वारंवार माझ्याकडे जी काही क्षमा याचना केली आहेस ती मी मान्य केली आहे आणि तुला त्यासाठी क्षमादान दिले आहे. बाळा, परत परत आयुष्यात त्या चुका करू नकोस, कारण त्यामुळे तुझ्या मनाला तो पश्चाताप होतो आणि त्यामुळे तुझे मन दुःखी राहते, तुझा वेळही अधिक वाया जातो. त्यामुळे तुला जर सुखी, समाधानी आणि आनंदी राहायचे आहे तर माझे ऐक आणि माझे मार्गदर्शनाचे पालन कर. देव तुझ्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. तुला ते आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तू सर्व काही देवांच्या कृपेच्या दृष्टीच्या आत आहेस. बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुझे कल्याणच होणार आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडू इच्छितो ज्यातून तुला ते चमत्कार आणि ते आशीर्वाद प्राप्त होतील, ज्यामुळे तुझे पुढील जीवन सुख, समाधान, आनंद, आरोग्याने परिपूर्ण असेल. माझा जो कोणी प्रिय बाळ या क्षणाला माझ्याकडे आरोग्याच्या समस्या घेऊन आला आहे त्याला मी या संदेशाच्या माध्यमातून निश्चिंत राहा असे सांगू इच्छितो, कारण तो खूप काही प्रार्थना करत आहे. त्याच्या आरोग्यासाठी तो माझ्याकडे विनंती करत आहे. ती विनंती मी स्वीकार करून त्याला उत्तम आरोग्याचा आशीर्वाद प्रदान करतो आणि त्याचे अधिक सौख्य वाढवू इच्छितो. जर ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत हा संदेश आला असेल आणि तुम्ही मन लावून श्रद्धापूर्वक हे माझे आशीर्वाद प्राप्त करत असाल तर ज्याला कुणाला त्या व्याधी आहेत त्या व्याधी या क्षणापासून जळण्यास प्रारंभ होईल आणि त्यांच्या होणाऱ्या त्रासामध्ये, त्या व्याधीमध्ये, त्या दुःखामध्ये, त्या क्लेशामध्ये त्यांना या क्षणापासून आराम पोहोचण्याला सुरुवात होईल. अगदी या क्षणापासून त्यांच्या जीवनात त्यांचे आरोग्य उत्तम होताना ते अनुभव करणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, मी आज तुला आरोग्याचा आशीर्वाद प्रदान करून तुझ्या सर्व काही दुःखांचा अंत करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवत आहे. त्याला मनापासून स्वीकार कर आणि उत्तम आरोग्य प्राप्त करून आपल्या आयुष्यात चांगले कर्म करणे सुरू ठेव.
जेव्हा तुम्ही ते भोग संपवले आहेत तेव्हा आता तुमच्यासाठी नवीन दिवस उगवला आहे. तो नवीन दिवस तुमच्या कल्याणासाठी आला आहे. तुमच्या जीवनात आता इथून पुढे तो दैवी प्रकाश येत आहे, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक समृद्ध आणि आनंदमयी करण्यात येत आहे. तुमचे जे आनंदाचे क्षण या आरोग्यामुळे तुमच्या जवळून खूप काही काळापर्यंत काढून घेण्यात आले आहेत, आता इथून पुढे तुम्हाला ते आनंदाचे क्षण तुमच्या नात्यांसह प्राप्त होतील. इथून पुढे तुमच्यासाठी तुमचे प्रेम, सुसंवाद अधिक वाढतील. देव म्हणतात, बाळा, पुढील येणारा आठवडा तुझ्यासाठी सर्वोत्तम कार्य तुझे पूर्ण होणार आहे. तुला एका जागी खूप काही मोठे कार्य प्राप्त होणार आहे. जे नवीन कार्य माझ्या आशीर्वादाने तू सुरू करणार आहेस त्या शुभ दिनाला तू प्रतीक्षा करत आहेस, तो दिवस लवकरच येत आहे. तुमच्या जीवनात एक नवीन आरंभ, एक नवीन सुरुवात जी खूप काही शुभ काळात सुरू होणार आहे. देव म्हणतात, तू आता निश्चिंत हो बाळा, कारण माझे आशीर्वाद आणि माझा चमत्कार तुमच्या दिशेने जेव्हा येतो तेव्हा तुमचे न होणारे कार्य पूर्ण होताना तुम्ही अनुभव करता. आजही तसेच काही घडणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरणार आहे आणि पुढील आठवड्यात तुम्ही जे काही नवीन कार्य आरंभ करणार आहात त्यासाठी आधीच माझी योजना तुमच्यासाठी तयार आहे. तुम्ही ते मोठे यश प्राप्त करणार आहात. जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते निवेदन केले आहे तर निश्चिंत राहा, कारण माझा आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी आहे आणि नित जो कोणी नामस्मरण करतो त्याचे कल्याणच होणार आहे. देव म्हणतात, तुम्ही काही तासातच माझे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. मी तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुमच्यासाठी खूप काही मनाजोगे आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्ही पाहाल. तुमच्या कल्पना सत्यात उतरताना तुम्ही आता अनुभव करणार आहात. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरतपणे सुरू आहे. ते अखंडरित्या सुरू आहे. तुमच्या कल्याणासाठी देव तुमच्याकडे ते नाते, ते लोक, ते कार्य पाठवू इच्छितात. ते तुम्ही मनापासून देवाचे आशीर्वाद मानून स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
देव म्हणतात, बाळा, काळजी, चिंता, दुःख, क्लेश आणि वेदना संपून जाऊन माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे. कारण खूप काळापासून तू त्याची वाट पाहत आहेस. मी तुझ्यासाठी सौख्याचा, आशीर्वादांचा हा संदेश देत आहे, ज्यामुळे तुझ्या जीवनात ते सुखद परिवर्तन तू अनुभव करणार आहेस. देव म्हणतात, बाळा, तुझ्या समस्या आणि त्या समस्येचे निराकरण मी तुझ्यापर्यंत देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहा आणि मी आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुझ्याकडे जे काही आशीर्वाद पाठवत आहे त्यात तू समाधानी राहणे सुरू कर, कारण इथून पुढे तुझ्यासाठी अभूतपूर्व आशीर्वाद येत आहे, जे तुझे जीवन सार्थक आणि आनंदित करणारे ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर बिनशर्त प्रेम करतो आणि माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. तुझ्या दिशेने वेगवान गतीने माझे आशीर्वाद कार्य करताना तुला अनुभव येईल. बाळा, तुमची प्रगती आणि तुमच्या जीवनातील उत्साह वाढणार आहे, त्यासाठी सज्ज हो. ज्यांनी कोणी हा स्वामी संदेश ऐकला आहे त्यांच्या जीवनात स्वामी तो आनंद देवोत, ती प्रगती देवोत, त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.